स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो जो कोणी आपला ब्लॉग व्हिडिओ पहिल्यांदा पास असेल मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आता सकाळचं जेवण वगैरे करून म्हणजे आता बारा वाजत आलेत मित्रांनो. घरी असल्या थोडं उशिरा जेवण होत असतं, नाश्ता वगैरे करत असतो आपण. पण कसं आहे, वडील पण काल आले होते, त्यांना आजची सुट्टी असते, त्यांना घ्यायला संध्याकाळी गेलतो. आणि काल दिवसभर मित्रांनो थोडं कामानिमित्त बाहेर गेलतो, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवायला जमलंच नाही मित्रांनो. काम असं ठिकाणी होतं का तिथं थोडा रेंजचा पण प्रॉब्लेम होता आणि कसं जमलंच नाही मित्रांनो. सांगायचा विषय थोडा बाहेर गेलतो. तर जाऊ द्या मित्रांनो. बघा आता जेवण वगैरे केलं, बाहेर आलो. आपली गाडी त्या दिवशीच धुवून घेतली होती मित्रांनो, तुम्हाला सांगतो. छानपैकी चांगलं तिला जर धुतलं ना एकदम, म्हणजे मित्रांनो कोणी म्हणणार पण नाही का गाडीला एवढे वर्ष झालेत. बघा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी अजून देखील. आणि कसं आहे मित्रांनो, तुम्हाला गाडीचं एक सांगतो, आपली गाडी जर असली ना, आपण जर गाडी विकायला जर काढली ना, आपल्या गाडीचा भाव वगैरे कमी असतो. आणि आपण जर गाडी घ्यायला गेलो ना तर तिचा रेट जास्त होतो असतो. म्हणजे तात्पर्य विकायला जास्त आणि घ्यायला विकायला कमी येतात गाडीचे पैसे, आणि घ्यायचे म्हटलं ना तर जास्त द्यावं लागतं. त्याच्यामुळं आपली गाडी आहे ना जेवढं होईल तेवढं जपून ठेवा. तर चला मित्रांनो थोडं चक्कर वगैरे मारू, बऱ्याच दिवसापासून अंगणात काही फिरलो नाही. सकाळी ना इथं पाणी वगैरे तापवायला चूल वगैरे बनवली, सकाळीच पाणी वगैरे दिलं तर झाडांना. आणि हे झाडं बघा खराब होऊन गेलेत. आता कसं आहे, ऊन तापायला लागलं म्हटल्यावर याच्यावर तर परिणाम होणारच झाडांना याच्यावर. आणि मोहर चांगल्यापैकी आला, इकडं चांगला आला, बारीक बारीक आंबे पण आलेत, नसल्यापैकी बरे. आणि हे बघा इथं फुलं मस्तपैकी. चला तिकडे दाखवतो तुम्हाला किती मोठे झालेत आता झाडं. पडशीन बघा बरं का, तू पडन.
तिकडे नको जाऊ, जाऊ नको.
ए इकडे येऊ नको, पडशीन. अरे थांब थांब थांब, याला पकडन दोन मिनिटं. पडशीन पडशीन पडशीन,
कसं उतरलं.
घ्या याला. कसं आहे मित्रांनो, आता बाहेर आला का लगेच वाट्याच्या खाली उतरायला आणि पडायचं वगैरे भेव वाटतंय. तिथं बसला ना वाट्यावर तर असं पडायचं वगैरे भेव वाटतंय, त्याला जपावं लागतंय. आणि त्या दिवशी खेळता खेळता तो पड. बाहेरून फिरून आलो मित्रांनो, कारण की थोडं फिरलो आणि त्याच्यामुळं जेवण केलं होतं. आणि ते पार्ट्यामध्ये <laughs> बसलेत बाहेर मित्रांनो, कारण की तो आहे ना इतका येड्यावानी करतो आणि बघितलं ना मी फिरत होतो तर लगेच वाट्यावरून खाली पळत आला. त्याच्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतं मित्रांनो. आणि थोडा आराम वगैरे करू आणि त्याच्यानंतर बघू काही काम आलं तर जावं लागेल, कारण की माणसं येणार होती. कसं आहे, ते जर आले तर आपण निघायचं ना, तर ऐन टायमिंगला ते येत नाही ना, आपण जाऊन उपयोग होत नाही. बघू कॉल वगैरे आला तर जाऊ, आता मग घरीच आहे दिवसभर, काय काम आलं तर करू, आहे की नाही. तोपर्यंत मस्त आराम करू.
मित्रांनो तर आता संध्याकाळ झाली म्हणजे सहा वाजलेत मित्रांनो, अजून काय अंधार वगैरे झालेला नाही, दिवस माळवला फक्त. आणि मी त्यांचं चाललं आहे की गावात जाईन काहीतरी आण भाजीला, तर गावातच निघायचं आहे मित्रांनो, कारण की दिवसभर आज घरीच होतो, कुठं काय गेलो वगैरे नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो गावात जाऊन येऊ, काहीतरी भाजीला घेऊन येऊ, आहे की नाही, काय भेटतं काय नाही तिथं गेल्यावर कळलंच आपल्याला.
मित्रांनो आता गावात निघालोय, गावातून काहीतरी आणावं म्हटलं आहे का नाही, सामान आणायचंय आणि बघू आता जे असेल ते आणू. बघा हे सगळीकडे पटांगण झालंय मित्रांनो आता, कारण की ऊस वगैरे होते ना, सर्व कट होऊन गेलेत. घरी येऊन त्यांना कसं भाजीला पण आणून द्यायचंय, काय असेल ते भेटलं तर बरं होईल. आता मम्मी तर म्हटले काय चांगलं असलं तरच आण, न तर आणू नको. बघा सगळीकडे पटांगण पटांगण, सगळीकडे रान वस्ती मित्रांनो. वस्तीवर राहणं जास्त, वस्तीवर लोक जास्त राहायला गेलेत आता, गावात नाही राहत कोणी.
यो कोणता आहे आणि यो हे हे काय आहे?
कसला तिरंगा?
एकच मासा नाही आणि त्यो चोपडा आणि आणि दोन्ही पण रावसच एक छोटे मोठे.
हा तिरंगा. चोपडा. रावस. रावस.
आणि ती चिलापी.
चिलापी.
बघ हे आपले पाहुणे. <laughs> बनवायचा व्हिडिओ आहे का नाही?
मग काय.
आता बघतो घरी विचारतो फोन करून काय म्हणते काय नाही. मित्रांनो आता घरी आलोय, कारण की मासे वगैरे घेतले. बऱ्याच दिवसापासून मासे काय आणले नव्हते. मम्मी म्हणे का मासे आण, तिला खायचे होते, तर आणले मित्रांनो मासे वगैरे. बनवायचं चालू आहे काम वगैरे ना, तर व्हिडिओ बनवायचा होता पण बनवला नाही मित्रांनो. शिवांश पण खेळतोय बघा, त्याला उचलून नेलं पलीकडं, ते बघा पप्पा घेऊन गेले तिकडं, कारण की खूप असं येड्यावणी करतो मित्रांनो तो. मग कसं आहे लहान लेकरू म्हटल्यावर आरडा ओरड जास्त असतो मित्रांनो, तर चालूच असतंय मित्रांनो. खाय की नाही आता छोटं बाळ, त्याला बघायला दोन तीन माणसं आहे आमच्या घरामध्ये, इतकं इक ह्या घरात तर डायरेक्ट किचनमध्ये. हे बघा आता तिथं बसलेले दोघं, खेळ चालू. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच संपवतो. आशा करतो ब्लॉग आवडला असेल, आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर कमेंट नक्की करा. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.